कोणाच्या घरी मुलगी जन्म घेते बघा. मित्रांनो, असं म्हटलं जातं की मुलगी म्हणजे घरात लक्ष्मी आली, पहिली पेटी धनाची पेटी. भगवंत ही सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाहीत. जे नसीबवान असतात, मोठ्या मनाचे असतात, त्यांच्याच घरी भगवंत मुलींना पाठवतात. ज्यांचं मन लहान असते, जे मनाने वाईट असतात, अशा व्यक्तींच्या घरी भगवंत कधीच मुलगी पाठवत नाहीत. ज्यांची दान करण्याची नीती असते अशा व्यक्तींच्या घरी मुली जन्म घेतात आणि त्यामुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळतं. मित्रांनो, एकदा स्वामी विवेकानंद वैष्णव देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. शेतकऱ्याबरोबर दोन मुली होत्या. त्यातील जी लहान होती त्यांना तिला खांद्यावर बसवलं होतं आणि दुसऱ्या मुलीचा हात धरून ते शेतकरी डोंगर चढत होते. तर स्वामी विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणाले, बाबा तुम्ही कुठे जात आहात? तर त्या शेतकऱ्याने सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. त्यावेळी स्वामी विवेकानंदांनी त्यांना सांगितले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असं करा, माझ्या खांद्यावर तिला द्या. वरती मंदिरात गेलात की मी तिथे तुम्हाला तुमच्याकडे देतो. त्यावेळी त्या शेतकऱ्यांनी खूप सुंदर उत्तर दिलं. शेतकरी म्हणाले की स्वामी, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार असत नाही, उलट मुलगी वडिलांच्या खांद्यावर असते, तेव्हा वडिलांचा भार हलका करीत राहते. अशा असतात मुली. मुलगी ओझं नाही. ज्या माणसाला मुलगी ओझं वाटते तो मनुष्य बाप असू शकत नाही. एकदा एखादा मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात बघू शकतो, परंतु मुलगी कधीच नाही. आईवडिलांना थोडं दुःख झालं तरी मुलीचं हृदय कासावीस होतं. जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत ती बागड्यात असते, परंतु एकदा का तिचं लग्न होऊन ती सासरी गेली की आपण तिची फक्त वेळोवेळी आठवण करत राहतो. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांबरोबर बसून जेवण करेल. वडील बाहेरून दमून थकून कामावरून आले की त्यांना लगेचच पाणी देईल, चहा आणून देईल, वडिलांची विचारपूस करेल, काही हवं नको बघेल. वडिलांच्या चेहऱ्यावर थोडीशी जरी चिंता दिसली तर लगेच त्यांचे कारण विचारेल, औषध पाणी वेळेवर देईल. म्हणून तर म्हणतात की मुलगी म्हणजे वडिलांची आईच असते. ती त्यांची आईसारखीच काळजी घेते. वेळप्रसंगी रागवेल तर कधी लाडात येऊन बोलेल, चूक असेल तर हक्काने ती चूक दाखवून देईल. परंतु सून असेल तर ती आपल्या पतीची जितकी काळजी घेईल तितकी काळजी कधीच सासू सासऱ्यांची घेणार नाही. लग्न होऊन जरी मुलगी सासरी गेली तरी तिथून दहा वेळा फोन लावून वडिलांना औषध गोळ्यांची आठवण करून देईल. जेवण केलं का, काय जेवलात असं विचारेल. जर मुलीला खूप लांब दिलं असेल तर तिला लवकर लवकर येणे शक्य नसेल तर ती आईवडिलांच्या आठवणीने व्याकुळ होते. अशी कोणतीच स्त्री नाही जिला आपल्या आईवडिलांची माहेरची आठवण येत नाही. आणि मुलगी जर एखाद्या उत्सवाला माहेरी येणार नसेल तर त्यांच्याकडे तिच्यासाठी आपल्या हाताने बनवलेले लाडू, चिवडा जे काही तिला आवडत असेल ते किंवा साडी, बांगड्या जे काही तिला देता येईल अशा सगळ्या वस्तू त्या व्यक्तीकडे देते आणि सांगते की माझ्या मुलीला द्या आणि तिला सांगा की तुझी खूप आठवण येते, एखाद्या वेळेवर येत जा. आणि ती व्यक्ती ज्यावेळी ती पिशवी घेऊन त्या मुलीच्या घरी जाते आणि तिच्या हातात ती माहेरची पिशवी ठेवतो तर तिला इतका आनंद होतो की तिच्या आनंदाचे वर्णन काय करावं बरं. तिच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात आणि त्या व्यक्तीला ती विचारते, माझे बाबा कसे आहेत.
आपल्या आईबद्दल विचारत नाही, कारण मुलीचा जीव वडिलांवर खूप असतो आणि मुलांचा आईवर. मुलगी वडिलाबद्दल विचारते, म्हणते की माझे बाबा कसे आहेत, त्यांची तब्येत ठीक आहे ना, ते औषध पाणी वेळेवर घेतात ना. आणि ज्यावेळी ती समोरची व्यक्ती वडिलांचा शुभ समाचार तिला देते त्यावेळी मुलगी आनंदाश्रूंनी अगदी धावून निघते. मुलींच्या हृदयात असं प्रेम असतं. आपण लहान मुलांच्या हातात बाहुली दिली तर तो तिचा हातपाय मोडेल, कपडे काढून फेकेल, केस उपटून देईल. परंतु तीच बाहुली जर आपण एखाद्या लहान मुलीच्या हातात दिली तर ती तिला कपडे नेसवेल, तिला सजवेल, नटवेल आणि थोपटून झोपवेल. म्हणजेच मुलीमध्ये माया असते. आपण म्हणतो की मुलीच्या पाठवणीमध्ये सगळ्यात जास्त आई रडते, परंतु शिवपुराणात सांगितलं आहे की ज्यावेळी देवी पार्वतीची लग्नानंतर पाठवणी झाली त्यावेळी सर्वात जास्त हिमालय राजे रडले होते. परंतु वडील असे समोर येऊन रडत नाहीत. पाठवणीच्या वेळी वडील दाराच्या पाठीमागे उभे राहून रडतात, कारण ते मुलीला सासरी घरी जाताना पाहू शकत नाहीत. आई मुलीच्या गळ्यात पडून रडते, पण वडील तसं करत नाहीत. ते आतल्या आत रडत असतात. जोपर्यंत मुलगी घरात आहे आनंद साजरा करा. मुलगी घरात असेल तर फक्त आनंद असतो. लग्न कार्यातही मुलगी किंवा नंदा आल्या नाहीत तर ते घर कसं लग्न घर वाटतच नाही. त्यांना तुमच्याकडून काही नको. आपल्या प्रॉपर्टीचे वाटेकरी तर मुलं असतात, मुली फक्त प्रेमाच्या भुकेल्या असतात. त्यांना फक्त माहेरी आल्यानंतर प्रेम, माया, गोड शब्दाची अपेक्षा असते. जितके सुख मुलांकडून मिळत नाही तितके सुख फक्त मुलीचं तोंड बघून मिळतं. मुलींना कितीही दुःख त्रास असेल तरीही ते आपले दुःख कधीच माहेरी सांगत नाहीत. तर अशा या मुली ज्यांची देण्याची नीती असते, जे मोठ्या मनाचे नशीबवान असतात, अशा व्यक्तींच्या घरी मुलगी जन्म घेतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.